नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. 4 August आहे, संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की विरार वसईमध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत रस्त्यावर, अपघात होत आहेत, लोकांच्या गाड्या स्लिप होत आहेत, लोकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो संपूर्ण विरार शहरामध्ये, नालासोपारा, वसईमध्ये. मी आत्ता विरार वेस्टला डीमार्टकडे आपण जायला जिकडे वळतो, म्हणजे ओल्ड कॉलेजच्या पुढचं सर्कल तिकडे आहे. आणि तिथे पावसाच्या आधी म्हणजे ऐन पावसाळ्यामध्ये या रस्त्याची हाईट वाढवलेली, ऐन पावसाळ्यामध्ये या रस्त्याची हाईट वाढवलेली आणि ते जे हाईट वाढवण्यासाठी जे डांबरीकरण केलेलं ते पूर्णच्या पूर्ण पहिल्याच पावसामध्ये उखडून गेलं. त्यानंतर इकडे एवढी ट्रॅफिक जाम रोज संध्याकाळी होते की लोकांना खूप त्रास होतो, सहन करावा लागतो. काल रात्री इकडे रात्री मी स्वतः आलो होतो इकडे. काल रात्री इकडे हे जे तुम्हाला मी काही दिवसापूर्वी live करून सांगितलेलं की नवीन प्रकारचं जे जास्त उकळलेलं डांबर आहे त्या डांबराचा उपयोग करून हे इकडे पॅचवर्क पूर्ण केलेलं आहे, जेणेकरून इथे जो ट्रॅफिक जाम होतो आहे तो ट्रॅफिक जाम होणार नाही आणि लोकांना काही प्रमाणात रिलीफ मिळेल. तर प्रायोगिक तत्वावर प्रशासनाकडून हे डांबरीकरण करण्यात येत आहे. इकडे तुम्ही हे मणिबाई गोपाल, हे बघा, हे मणिबाई गोपाल रेसिडेन्सी आहे. इकडे डीमार्टकडे जायला आपण वळतो आणि या चौकामध्ये रोज मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जाम होतो आणि मग इथे जास्त उकळलेलं डांबर, चांगल्या क्वालिटीचं डांबर, चांगल्या गुणवत्ता असलेलं डांबर यूज करून इकडे काल रात्री हे पॅचवर्क, हे 5 दिवसाचे काल रात्री मारलेले आहेत आणि ते टिकतील असं दिसतं आहे. तर आता एका महिन्यावर गणपती बाप्पांचं आगमन आलेलं आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने सगळ्याच भागामध्ये मुख्य रस्ते, विसर्जन तलावांकडे जाणारे रस्ते, ज्या रस्त्यांवरनं गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे त्या सगळ्या रस्त्यांवर याचा उपयोग करून हे काम करण्यात यावं अशी आपली मागणी आहे प्रशासनाकडे आणि त्यानुसार हे काम होईल. मी फक्त live केलं आहे की हे टिकेल असं दिसतं आहे. हे जे आहे हे जास्त हे रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर जे डांबर वापरलं जातं ते हे डांबर आहे. तर हे काम आधी जे पावसाच्या वेळेला रस्त्याची उंची वाढवण्याचं काम केलेलं त्याच्यापेक्षा तरी या डांबराची क्वालिटी नक्कीच चांगली आहे असं मला वाटतं. त्यामुळे हे टिकलं पाहिजे. पण प्रॉब्लेम असा आहे की जे पेवर ब्लॉक लावलेले आहेत किंवा हे जे इथून बाजूने खड्डे पडायला परत सुरुवात होते, म्हणजे पॅचवर्क केल्यानंतर ते प्रॉपर होत नाही. त्यामुळे बाजूला जर एखादा खड्डा असेल तर तो खड्डा वाढत जातो. याच पद्धतीने विरार पूर्वेला सुद्धा फुलपाडा रोड, साईनाथ नगर, चंदनसार या भागात पण खड्डे बुजवण्यासाठी आम्ही अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहोत, पाठपुरावा करतोय. त्यामुळे ईस्टच्या लोकांना असं वाटतं की मयुरेश भाऊ फक्त वेस्टला कव्हरेज करतात आणि वेस्टला वेस्टच कामं करतात, तर असं नाही आहे. ईस्टला सुद्धा मी येऊन उद्या परवा live करणार आहे. हे काम होऊ द्या फक्त. मी फक्त तुमच्या माहितीसाठी हे केलं की हे डांबरीकरण काल रात्री इकडे केलेलं आहे. ग्लोबल सिटीवरनं लोक येतात, इकडून तिरुपती नगर स्टेशनकडे जाणारा हा रोड आता बनलेला आहे. हितेश घरत यांनी सांगितलेलं आहे नारंगी जवळचं, तर नक्कीच बघूया. सिमरन शेख यांनी म्हटलं की नाहीच भाऊ, thank you very much. हे काम झालेलं आहे. वेस्टमधली आणि ईस्टमधली सगळी कामं मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न करूया. मनीष जोशी यांनी म्हटलं, जय महाराष्ट्र साहेब, 8 दिवसापूर्वी विरार ईस्टच्या खड्ड्यामुळे माझा नवीन गाडीचा टायर फुटला, 5,000 रुपये खर्च, हे सगळं अगोदर करायला पाहिजे होतं, असं त्याने म्हटलेलं आहे. स्वाभाविक आहे, लोकांना गाड्यांना तर अपघात होतोच आहे, पण त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर अपघात होत आहेत, गाड्या स्लिप होत आहेत, कोणाला जरी हातापायाला दुखापत होत आहे खूप हे, कारण रात्रीच्या वेळेला जर पाऊस पडायला सुरुवात झाली तर खड्डे कुठे आहे ते कळतच नाही आणि त्याच्यामुळे गाडी स्लिप होणं, एखादा चालत जाणारा माणूस असेल तो स्लिप होणे प्रकार होत आहेत. तर आपण या सगळ्या गोष्टीच्या मागे लागून ही सगळी कामं करून घेतो आहोत, कारण शेवटी बाकी सगळ्या गोष्टींपेक्षा लोकांचा जीव हा अनमोल आहे, प्रिशियस आहे. त्याला जर लोकांचा जीव जपणं आणि लोकांच्या आरोग्याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण याच्या मागे आहोत. याच्यामध्ये जर काय वाटलं तर आपण सूचना करा, कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.